तर नमस्कार मित्रांनो, तर मी लहान होते का नाही त्यावेळेस माझी मैत्रीण, तिचं नाव होतं रिंकू.
हां. हां.
तर ती रिंकू काय करायची माहितीये का?
काय करायची रिंकू? लय छान होती का अर्पिता?
दिसायला तर एकच नंबर बघा,
हा हा वा, क्या बात आहे.
दिसायला एक नंबर, ओठाला लालीन कानाला बालीन, कुठं काय तसलं लय तिला याड होतं नटापटा करायचं.
हां. बर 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 मग?
अं, मला जास्त नटायचं याड नव्हतं, त्याच्यामुळं माझं लवकर उरकायचं.
हां.
मग मी तिच्या घरी जायचे तिला बोलवायला.
हां. हां.
मग तिथे गेल्यावर तिची आई काय म्हणली माहितीये का रिंकूला?
काय म्हणली?
रिंकू लवकर उल, रिंकू लवकर उरक, रिंकू लवकर उरक, अर्पिता आले शाळेला जायचंय.
बर.
म्हणजे लहान होतो आम्ही, दुसरीला होतो त्यावेळेस. मग दुसरीला असल्यावर तसं म्हणल्यावर रिंकू लवकर आंघोळ करून घे नाहीतर शाळा बुडल असं म्हणली तिची आई.
हां.
तर रिंकू काय म्हणते माहितीये का?
हां.
अगं आई, एवढ्या बादलीवर पाण्यात अख्खी शाळा कशी काय बुडल?
हां. अल्ला का, रिंकू लय चतुर होती म्हणायचं मग.
मग रिंकूच्या आईने काय केलं माहितीये का?
काय केलं?
तर रिंकूला बादलीत बुडून बुडून आणली हो तिला, लय मारलं तिला परत.
मला तर वाटते म्हणजे रिंकूच्या आईनं रिंकूला हाणलं असं म्हणायचं का तुला?
हा, बुडून बुडून मारली तिला लय त्यात. तुला काय सांगितलं कळते का म्हणली, मी काय म्हणते म्हणली तुला तास झालं.
हां.
अगं शाळा म्हणजे शाळेला जायला उशीर होईल तुला.